गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला, एक सुपरफास्ट बाहेर गेला आणि इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, टी तटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली, बाहेरनं डबल टॅप टाकला. अतिशय सुंदर.
गोरख सेठ मांगडे यांच्याकडून 2000 रुपयाचा इनाम आहे सचिन मामाला.
गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, ऐरा गैराचा खेळ आहे. इथं मर्दाचं काळीज लागतंय छकड्यात पाय ठेवायला. अतिशय सुंदर पड्याला बाबा, अतिशय सुंदर आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत, लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
विनंती आहे, आपण खाली उतरून घ्या लवकर.
मगासपासून मी सांगत होतो, उतरा खाली.
आत्ताचं उदाहरण आहे.
सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. काटों के टक्कर पाहायला मिळते, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत, आटीच्या आठी गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली ज्याला ऑनलाईन बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ बोलतोय आणि आठ मध्ये आठ गाड्यात नाही, नऊ गाड्या सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत, आड्याला पक्ष आणि बड्याला बख्या. अतिशय सुंदर अशी लढत, लढत झाली. आणि गाड्या सुटल्या.
मगाशी सुंदर गाडी पळवली. 200चा इनाम.
गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी नऊ सुटला आणि नऊ मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अड्याला सुपनकर. अतिशय सुंदर आणि.